नमस्कार, आज आपण रामटेकची माहिती पाहत आहोत. रामटेक हे नागपूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर आहे. हे मंदिर सतराव्या शतकामध्ये दिगंबर जैन अनुयायांनी बांधलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन जैन मंदिरापैकी एक मानलं जातं. मंदिराच्या परिसरामध्ये एकूण पंधरा मंदिरं आहेत, ज्यामध्ये मुख्य मंदिरामध्ये शांतीनाथ भगवंतांची सुमारे तेरा फूट पाच इंचाची पिवळ्या पाषाणातील मूर्ती स्थापित आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ती खडगासनामध्ये स्थित आहे, ज्यामुळे ती भक्तांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. मंदिराच्या स्थापत्यशास्त्रामध्ये भोसले राजांच्या काळातील वास्तुकलेचे उत्कृष्ट नमुने दिसून येतात. मंदिराच्या भिंतीवर कोरीव काम, जाळीदार खिडक्या, सज्जे आणि उथळ देवळ्या यासारख्या घटकांमुळे मंदिराची शोभा वाढलेली आहे. मंदिरे हे भूमिज प्रकारची आहेत, जी त्या काळातील स्थापत्यकलेचे प्रतीक आहेत. रामटेक जैन मंदिरातील शांतीनाथ भगवंतांची मूर्ती भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी अनेक जैन तीर्थयात्री दर्शनासाठी येत असतात. विशेषतः रामनवमी आणि त्रिपुरारी पौर्णिमा या सणांच्या वेळी येथे मोठ्या जत्रा भरतात. मंदिरांच्या आवारामध्ये अंबाला तलाव आहे, ज्यावर आठ घाट बांधण्यात आलेले आहेत आणि त्यांनी अष्टतीर्थाची नावे त्या ठिकाणी दिलेली आहेत. रामटेक जैन मंदिराच्या स्थापनेशी संबंधित एक कथा आहे. नागपूरचे राज्यकर्ते अप्पासाहेब भोसले, मंत्री वर्धमान सवाजी यांच्यासोबत सुमारे चारशे वर्षापूर्वी ते रामटेकला आले होते. श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी सावजी यांना आपल्यासोबत जेवण करायला बोलवले, परंतु जैन असलेले सावजी यांनी देवाच्या दर्शनाआधी जेवण करण्यास नकार दिला. या घटनेमुळे भोसले राजांनी येथे जैन मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आजचे श्री शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर अस्तित्वात आले. रामटेक जैन मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून स्थापत्यकला आणि इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. येथे भेट देणारे भक्त आणि पर्यटक मंदिराच्या सुंदर वास्तुकलेचा आनंद घेतात, धार्मिक शांततेचा अनुभव घेतात. एवढी माहिती मी या ठिकाणी देतो. राजकुमार चौगुले, चिंचवाड. धन्यवाद.